नमस्कार मित्रांनो, Changbhal News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज फारच इमोशनल एपिसोड होता आणि तब्बल 2 तासाचा एपिसोड आज बिग बॉसच्या घरामध्ये पार पडला आणि सर्वांचे फॅमिली मेंबर्स आज बिग बॉसच्या सेटवरती आलेले. जान्हवीचा मुलगा, तिचे जे हजबंड आहेत ते सेटवर आलेले. त्यानंतर वर्षा मॅडम यांची बहीण आलेली, अभिजित दादांच्या मिसेस, त्यांच्या दोन मुली आलेल्या. खूप सुंदर असं वातावरण झालेलं. डीपी दादांचे पण घरातले या सेटवर आले. वडील नेहमी डीपी दादा तक्रार करतात की वडील माझी तारीफ करत नाहीत. जेव्हा पप्पांना डीपी दादांनी पाहिलं तर त्यावेळेस एकदम इमोशनल झालेले ते. त्यांना काय बोलू काय नको काहीच सुचत नव्हतं. फ्रीज होते ते, सर्व सदस्यांना फ्रीज केलेलं आणि काय म्हणजे एकदम डोळ्यातून अश्रूंचा बांध फुटला. त्यानंतर डीपी दादांना जेव्हा रिलीज करण्यात आलं तेव्हा डीपी दादांनी कडकडून त्यांच्या वडिलांना मिठी मारली. बापलेकाचं नातं हे काय असतं त्या स्थितीवरून जाणवून आलं, कारण जवळपास 60 दिवस एकमेकाला ना फोनवर बोलणं झालेलं ना भेटणं झालेलं, त्यामुळं एकदम एक स्ट्रॉंग बॉन्डिंग आहे त्यांच्या घरामध्ये आणि ते कुठेतरी दिसून आलं. आणि कोल्हापूरकर मनाने किती चांगले असतात ते आपल्या सर्वांना माहीतच आहे. दादांनी वडिलांना सर्व स्पर्धक होते त्यांची भेट घालून दिले. आणि वडिलांना विचारले की माझं गेम कसं चालू आहे पप्पा, आता मी व्यवस्थित खेळतोय ना? तर वडील म्हणाले की सुरुवातीला जरा थोडंसं गेम स्लॅक सुरू होता आणि आत्ता सध्या गेम व्यवस्थित चालू आहे आणि अशा पद्धतीनेच गेम खेळ, असे वडील म्हणाले. स्ट्रॉंग गेम खेळतोय आणि अशाच पद्धतीने गेम तुझा चालू ठेव. पी दादांना वडील त्याचे म्हणाले की जर समजा एखादं कोण चुकत असेल किंवा काय प्रॉब्लेम होत असेल तर तू बोलायला हवं असं तसं. पण डीपी दादा म्हणाले की आपल्याला तुम्हाला माहिती आहे माझा स्वभाव कसा आहे, मी जर समोरच्याला ऐकून घ्यायचं नसेल तर मी जास्त त्याला कन्व्हिन्स करत बसत नाही. आणि डीपी दादा एवढे पण म्हणाले की मी मनामध्ये आईला असं नवस करायला सांगितलेलं की ज्योतिबा देवाला नवस करायला सांग आई की मला या बिग बॉसच्या घरातून बाहेर जाऊ दे, मी कंटाळलोय. कारण मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांच्याच टीममधले मेंबर डीपी दादांवर संशय घेत होते, त्यामुळे डीपी दादा एक प्रकारे भावनिक आहेत आपल्याला माहिती आहे आणि एक प्रकारे त्यांना ते आवडलं नाही. दोघांचा पण जबरदस्त सपोर्ट डीपी दादांना आहे आणि रील्सच्या माध्यमातून ते संपूर्ण महाराष्ट्र पाहतो. आईला डीपी दादा भेटले आणि डीपी दादांनी आईला विचारले की तुझी शुगर वगैरे कशी आहे, तुला गोळ्या वगैरे खातेस का? मग अशा पद्धतीनं आईशी भेटणं झाल्यानंतर वहिनींशी भेटणं झालं. वहिनींशी भेट झाली त्यावेळेस डीपी दादा एकदम भावनिक, म्हणजे काय बोलावंसं नाही, काय काय डीपी दादांना कळत नव्हतं. डीपी दादांना वहिनी म्हणाले की गेम तुम्ही खूप चांगला खेळताय, खूप स्ट्रॉंग खेळताय, तर इमोशन जे आहे त्यावर ताबा ठेवा, तुम्हीच ट्रॉफी घरी जिंकून येणार. आणि सर्वात मजेशीर म्हणजे बाथरूममध्ये ज्या ठिकाणी डीपी दादा झोपतात ती जागा पण वहिनींना डीपी दादांनी दाखवली. डीपी दादांना वहिनी म्हणाले की तुम्ही क्रिकेटमध्ये जसं शेवटचे 6 बॉल महत्त्वाचे असतात त्या पद्धतीनंच तुम्ही खेळा आणि सिक्सर हा पाहिजेच आणि ट्रॉफी ही इचलकरंजी कोल्हापूरमध्येच आली पाहिजे असे वहिनी म्हणाले. जाताना वहिनीला डीपी दादा प्रेमाचे 3 शब्द पण बोलले, पण वहिनी त्या बिग बॉसच्या घराच्या बाहेर गेल्यानंतर सीन दिसला तिथे सूरज चव्हाण म्हणजे हे तिघंजण जेव्हा बाहेर जात होते, वडील डीपी दादांची वहिनी आणि त्यांची आई, तर त्यावेळेस डीपी दादा पायाच पडलेच, परंतु सूरज सुद्धा पाया पडला. त्यावरून संस्कार काय असतात ते संपूर्ण महाराष्ट्राला दिसतंय. डीपी दादांचा खेळ आपल्याला कसा वाटतो नक्कीच कमेंट करून सांगा आणि आजचा एपिसोड कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. धन्यवाद.